परमपूज्य श्री माताजीच्या परमकृपे तालुका नांदगाव खंडेश्वर, जिल्हा अमरावती येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ओंकार खेडा येथे विद्यार्थी व पालकवर्ग, शिक्षक वृंद यांना सहजोग ध्यान आत्मसाक्षात्कार कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. या कार्यशाळेत आत्मसाक्षात्कार सर्व विद्यार्थी, शिक्षकवृंदांना देण्यात आला. तर सहजोग ध्यान केंद्र, श्री हनुमान मंदिर, दांडगे लेआउट येथे महिलांसाठी मकर संक्रांत विशेष हळदी कुमकुम सहजोग ध्यान आत्मसाक्षात्कार कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सर्वांना आत्मसाक्षात्कार देण्यात आला. यावेळी परिसरात आत्मसाक्षात्कार व सहजोग संदर्भात फेरी काढण्यात आली आणि नागरिक, महिला, युवा युवती यांना या संदर्भात विस्तृत माहिती दिली. श्री माताजी निर्मला देवी यांच्या परमकृपेने सहजोगच्या माध्यमातून आत्मसाक्षात्कार कार्यक्रम जिल्ह्यात अनेक गावात आयोजित करण्यात येत आहे. तर अनेक शाळा, कॉलेज व इतर ठिकाणी धार्मिक स्थळी हे कार्यक्रम आयोजित करण्यात येत असून यावेळी सर्वांना आत्मसाक्षात्कार देण्यात येत आहे. यावेळी अमरावती येथील संपूर्ण सहजोग टीम ही जिल्ह्यात प्रचार प्रसार करत आहे.